नमस्कार. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा आणि त्यातील akole तालुका, akole शहरामध्ये सिद्धेश्वराचं मंदिर आहे आणि इथं कालभैरवाचं एक स्थान आहे. प्रत्येक ह्या कालभैरव जयंतीच्या निमित्तानं इथं मोठा दीपोत्सव होतो आणि पेटकर कुटुंबाची तर सेवा आहे, परंतु सगळे अकोलेकर आणि तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी असते. खरं तर हा कालभैरव जयंतीचा उत्सव म्हणजे नेमकं काय, की ह्या जयंती उत्सवाच्या दिनी शिवशंकरानं कालभैरवाचा अवतार घेतला आणि ब्रह्मदेवानं जो काही त्याला अहंकार झाला होता तर तो अहंकार मोडीत काढला. तो दिवस म्हणजे हा कालभैरव जयंतीचा उत्सव किंवा दिवस आहे आणि त्या दिवशी एवढी मोठी गर्दी आहे. तुम्ही जर सगळीकडे पाहिलं तर हा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात, जे आयोजक आहे ते सांगतात की आम्ही 4 पंत्यांपासून हा उत्सव सुरू केला, आज हजारो पंत्या इथं पेटून हा उत्सव संपन्न होतोय. मनापासून मनापासून सर्व आलेल्या भाविकांना कालभैरव जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि ज्यांनी आयोजन केले त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. कधीतरी एकदा सायंकाळी 7-7:30च्या नंतर ह्या कालभैरव जयंतीच्या निमित्तानं ह्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये या आणि ह्या उत्सवाचा अनुभव घ्या. धन्यवाद.
नमस्कार. आपण सिद्धेश्वर महाराज मंदिर येथील कालभैरवनाथ महाराज मंदिरापाशी आहोत. इथं प्रतिवर्षी दीप प्रज्वलनाची परंपरा आहे. गेले 10 वर्षापासून हा उत्सव इथं साजरा होतो. श्रीयुत अनिरुद्ध मदन पेटकर यांच्या सहयोगाने आणि सर्व गावकऱ्यांच्या सहयोगाने इथं जोरदारपणे उत्सव साजरा होतो. 4 पणत्यांपासून जी सुरुवात झाली ती आता 100, 200, 300, 400 अशा अनेक पणत्यांनी आत्ता आपण हा सोहळा सगळा बघू शकतो. आपण बघू शकतो ही कालभैरव महाराजांची अति प्राचीन मूर्ती आहे. तिचा उत्सव करण्याची अनोखी संधी गावकऱ्यांना आणि पेटकर परिवारांना मिळाली आहे. ज्या सर्वांनी याच्यासाठी सहयोग दिला त्यांना सर्वांना धन्यवाद. जय श्रीराम.
श्री स्वामी समर्थ. सर्व कालभैरव जयंतीनिमित्त आलेल्या भाविक भक्तांना सर्वप्रथमतः स्वामी समर्थ सेवेकरी परिवाराच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण आज ज्या पवित्र भूमीमध्ये आलेलो आहोत हे कालभैरवनाथचं नाथ आहे, कालभैरवाचं मंदिर आहे आणि सर्वात महत्त्वाचं भाग्य आपल्या सर्वांचं हे आहे की हे स्वयंभू आहे. अकोलेकरांसाठी फार महत्त्वाची गोष्ट ही आहे. बऱ्याच वेळा प्रश्न निर्माण होतो की कालभैरवनाथ म्हणजे नेमके काय आहेत. कालभैरवनाथ महाराज हे देवांचे सेनापती आहेत. अनेक देवदेवतांवर अनेक प्रसंग घडले त्यावेळेला कालभैरवनाथांनी त्यांना त्याच्यातून बचावण्याचा प्रयत्न सातत्याने केलेला आहे. त्यामुळे कालभैरवनाथ हे संपूर्ण जगाचं पालन हरण करते आहेत. ज्यावेळेला एखादा संकट आपल्यावर येतं किंवा एखादी व्यक्ती आपल्यामधून परागंदा होते, आपल्या घरातली एखादी मौल्यवान वस्तू हरवते, अशा वेळी ह्या भैरवनाथाला विनंती केली, त्याची आराधना केली की त्या वस्तू त्याच्या सेवेतून आपल्याला पुन्हा प्राप्त होऊ शकतात, किंबहुना आपल्यातले हरवलेले व्यक्ती देखील आपल्याला पुन्हा सापडते. मूळतः कालभैरव हा जो अवतार आहे हा भगवान शिवाचा अवतार आहे. ज्यावेळेला ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली त्यावेळेला ब्रह्मदेवाला थोडासा अहंकार झाला होता का मी ही सृष्टी निर्माण केली, पण शिव त्यावेळेला थोडेसे नाराज झाले आणि त्यांनी आपला तिसरा डोळा उघडला आणि त्यातून निर्माण झाले ते नाथ भैरवनाथ. भैरवनाथांची निर्मिती झाली आणि भैरवनाथांवर जबाबदारी दिली काशी तीर्थक्षेत्राची. काशी तीर्थक्षेत्रावर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन कोतवालकीची भूमिका बजावली आणि काशी तीर्थक्षेत्राचं संपूर्ण रक्षण त्या ठिकाणी केलं. बघता बघता त्यांची प्रचिती एवढ्या मोठ्या प्रमाणात झाली की जगभरामध्ये कालभैरवनाथांच्या स्थापना झाल्या, कालभैरवनाथांची मंदिराची उभारणी झाली आणि तिथं त्यांची सेवा करू लागली. कालभैरव अष्टक म्हणून नावाचं एक स्तोत्र आहे, जे 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा आपल्या मनातील संकल्पनेनुसार आपण ते करू शकतो आणि ज्यावेळेला आपण ते कालभैरवाष्टक वाचतो त्यावेळेला तात्काळ कालभैरव महाराज प्रसन्न होतात. कालाष्टमीला विशेष करून सेवा फार जास्तीत जास्त करावी आणि या महिन्यातली कालाष्टमी जी आहे कार्तिक महिन्यातली, या दिवशी त्यांची जयंती असते. या जयंतीच्या दिवशी प्रत्येक भक्ताने कालभैरवाला नैवेद्य न्यायचा असतो आणि तो नैवेद्य बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, चटणी, कांदा, ठेचा आणि नारळ याप्रमाणे हा नैवेद्य भैरवाला देऊन त्याची यथोचित मान सन्मान करावा. निश्चितपणे आपल्या घराचं, कुटुंबाचं संरक्षण ती देवता केल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी समर्थ.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.